मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना मे महिन्याचे पैसे मिळण्यास आजपासून सुरुवात झालेली आहे. बऱ्याच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये आज मे महिन्याचे पैसे 1500 रुपये जमा करण्यात आलेले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा हप्ता कोणत्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये आज जमा करण्यात आलेला आहे, याविषयी सविस्तर माहिती आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी येणारी प्रत्येक नवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. महिला व बालविकास विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी म्हटले होते, लवकरच मे महिन्याचे पैसे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. आणि महिला व बालविकास विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी म्हटल्याप्रमाणे आजपासून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये मे महिन्याचा हप्ता जमा करण्याची सुरुवात झालेली आहे. बऱ्याच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये 1500 रुपये जमा करण्यात आलेले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या ज्या महिलांच्या बँक खात्याला आधार लिंक आहे, अशा सर्व लाडक्या बहिणींना आज 1500 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहे. आणि ही पैसे जमा करण्याची प्रक्रिया येत्या 2-3 दिवसामध्ये पूर्ण करण्यात येईल. म्हणजेच राहिलेल्या सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये मे महिन्याचे पैसे जमा करण्यात येणार आहे. ज्या लाडक्या बहिणींना आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे मे महिन्याचे आज 1500 रुपये जमा झालेले आहे, अशा सर्व बहिणींनी व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अतिशय आनंदाची माहिती आहे. आता ज्या महिलांना एप्रिल महिन्याचे पैसे मिळालेले नाही, त्या सर्व पात्र महिलांना एप्रिल आणि मे अशा 2 महिन्याचे पैसे 3000 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे, अशी माहिती समोर आलेली आहे. आता ज्या महिलांना एप्रिल महिन्यामध्ये पैसे मिळालेले नाही, त्यांनी नक्कीच व्हिडिओमध्ये कमेंट करायचे आहे. येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये नक्कीच तुमच्या प्रश्नाला उत्तर देण्यात येईल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी येणारी नवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी याकरिता RPS guide YouTube channel subscribe करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.